नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला येणाऱ्या भागात एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अद्वैत घरी आलेला असतो आणि त्याला त्याच्या वस्तूच सापडत नसतात, ना त्याला त्याचा चार्जर सापडत ना त्याचा ड्रेस सापडत. मग तो चिडलेला असतो आणि तो खाली कला कला करत आलेला असतो. तेव्हा अंजूला विचारतो, तुझी ताई कुठे आहे? तेव्हा ती म्हणते, थोडा वेळ झाला मला दिसलेलीच नाही, माहीत नाही कुठे गेल्या आहेत त्या. मग ती आबांना चहा देण्यासाठी जाते. मग तो पुन्हा कलाला हाक मारतो आणि आबा त्याला म्हणतात, काय झाले, तू बायकोच्या नावाने का बरं आरोळ्या ठोकतोय? बायको थोडा वेळ नाही आहे तरी तिचा विरह सहन होईना का तुला? तुझी बायको माहेरी गेली आहे, तिला आज तिच्या आईवडिलांची आठवण येत होती, मला बोलली मी जाऊ का? मग मी तिला जा बोललो आणि तुलाही जायचं असेल तर जा बाबा त्याला तिला घ्यायला आणि घेऊन ये तिला. मग तिकडे जाऊन तुला काय प्रश्न करायचे तिला जाऊन तिकडे विचार. तो तिकडनं लगेच गौराच्या रूममध्ये निघून येतो. रूममध्ये आल्यानंतर विचार करतो, मी आज नवीन डिझाईनचे ऑर्डर्स दिलेले आहे, आता घरात राहिले तर तिला ते करता येणार नाही. बहुधा ती आबांना सांगून तर गेली, आले मी ह्या जाऊन, पण ती शंभर टक्के तिथे डिझाईनच बनवायला गेली असेल. आता हा एक छान मौका आहे आपल्याकडे तिला चित्र काढताना रंगे हात पकडण्यासाठी. आता अद्वैत तिथे जाऊन पोचतो. तिथे जाऊन शंभर टक्के तिथे डिझाईनच बनवत असेल, घरी बनवता येत नाही म्हणून इथे आली आहे. आता मी तिला माझ्या डोळ्यांनी चित्र काढताना पकडणार. म्हणून तो दबक्या पावलांनी हळूहळू आतमध्ये शिरतो. आत जाऊन तो म्हणणारच असतो, तूच चित्र काढते ना? तितक्याच समोर पाहतो तर कला तिथे गप्पा मारत असते तिच्या आईबाबांशी, काजलशी. आणि पाठीमागून अद्वैतला आलेलं पाहून सगळेजण आश्चर्यचकित होतात की अद्वैत कसं काय आलाय. मग कला त्याला म्हणते, तू इथे कशाला आलायस? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, तिकडे घरी माझी एकही वस्तू जागेवर सापडत नाही, ना माझा ड्रेस वापरायचा सापडतोय ना माझा चार्जर सापडत आहे. मी इकडे वैतागून गेलो शोधून शोधून आणि इतकी भूक लागलेली आहे मला आणि मी ड्रेस चेंज केल्याशिवाय जेवत नाही, तुला माहितीच आहे. आणि स्वतः मात्र इथे मस्त जेवणावर ताव मारला आहे आणि मी तिकडे तुझ्या नावाने आरोळ्या ठोकतोय, न सांगता का आलीस तू? तेव्हा ती म्हणते, मी आबांना सांगून आले होते, न सांगता आलेली नाही, हवं तर आबांना विचारून घे. तेव्हा अद्वैत म्हणतो, पण आता तू इथे आल्यामुळे माझा तिकडे प्रॉब्लेम झाला ना. मग तिथेही दोघांचं भांडणं चालू होतात आणि संगीता जावई बापूंना म्हणते, झालं गेलं ठीक आहे, पण तुम्ही आता जेवल्याशिवाय अजिबात जायचं नाही. इकडे सरोजला अद्वैत दिसत नाही, मग ती इकडे तिकडे शोधते कुठे गेलाय ह्या हे दोघंही नाही. तेव्हा अंजूकडनं समजतं की ती माहेर गेली, तिला घेण्यासाठी आबांनी अद्वैतला पाठवलं आहे. मग तोही तिथे गेलेला असतो. आता तिला खूप भीती वाटत असते, ती कला सांगते का काय का मी तिच्या जाऊन अशा अशा पेपरवर सही करून घेतली, म्हणून ती अद्वैतला फोन करत असते, पण तो काही फोन लागतच नाही, फोन स्विच ऑफ येत असतो, कारण त्याच्या फोनची बॅटरी संपलेली होती आणि फोन स्विच ऑफ पडलेला होता. पण हिला आता असं वाटतंय ते दोघांनी एकमेकांशी बोलणं झालं असेल, अद्वैत माझ्यावर चिडला असेल म्हणूनच त्यांनी फोन बंद तर करून ठेवला नसेल ना, म्हणून तिचा जीव कासावीस होत असतो. ती रात्री खूप वेळ जागी राहते, ते दोघांची वाट पाहत असते, ते दोघे कधी येणार. ते दोघे घरी आल्यानंतर त्या दोघांना ती जाब विचारते, एवढा वेळ का लागला तुम्हाला घरी येण्यासाठी? तेव्हा अद्वैत सांगत होता, की हिच्या घरच्यांनी खूप हट्ट केला जेवण करून जा म्हणून, जेवण वगैरे होईपर्यंत वेळ लागून गेला. तेव्हा सरोज मात्र अद्वैतवर चिडते, मी इथे तुझी वाट पाहते, माझ्या जेव इतका जीव कासावीस झाला, अजूनपर्यंत आले नाही, एक साधा फोनही तुम्हाला लावता आलेला नाही आणि तुमचा फोनही लागत नव्हता, मी काय समजायला हवं होतं. आता हे सगळं बोलत असताना कला मात्र तिचं नजर खाली करून तिथे उभी असते, ती एकही शब्दाला उत्तरही देत नाही. तिला फार वाईट वाटलेलं असतं दुपारी जे काही घडलेलं असतं त्याच्यावरनं. आणि सरोजलाही भीती असते की हिनी अद्वैतला खरं खरं तर सांगितलं नसेल ना सगळं, पण तिने काहीही सांगितलं नसतं, तिच्या लक्षात येतं. मग दोघंजणं रूममध्ये झोपायला निघतात तेव्हा अद्वैतला पुन्हा एकदा सरोज बाजूला घेते आणि सांगते तिच्यापासून दूर राहायचं, तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अजिबात अडकायचं नाही असंही ती सांगते. तेव्हा तो म्हणतो नाही आई, नाही करणार काही. आणि तो रूममध्ये जाऊन आता वाट पाहणार आहे की कला नक्कीच रात्री जागरण करून डिझाईन वगैरे बनवणार. तेव्हा कला त्याला म्हणते झोप तू ही, मलाही झोपायचं आहे, मला खूप झोप येत आहे, तुझ्या ह्या लाईट चालू असल्यामुळे मला झोप लागणार नाही. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो मला ना आज खूप काम आहे, मी काही झोपणार नाही, माझं काम मी चालू ठेवणार, तुला झोपायचं असेल तर तू तिकडे तोंड करून पांघरून घे आणि घे झोपून, मी काही लाईटही बंद करणार नाही आणि झोपणारही नाही. आता कलालाही टेन्शन, तिलाही डिझाईन बनवायची आहे, आता हा झोपला नाही तर तिला बनवता येणार नाही. तीही त्याची वाट पाहत असते, थोड्या वेळाने तरी झोपेल तरी झोपेल, पण कसलं काय, हा पठ्ठ्या तिची वाट पाहतोय, ही कधी डिझाईन बनवायला जाते आणि हिला मी कधी रंगे हात पकडतोय. तीही झोपली नाही आणि तोही नाही, तो कंटिन्यू तिच्याकडे लक्ष ठेवत असतो, ही ना नक्कीच काहीतरी डिझाईन वगैरे बनवेलच. मग ती एक दोन पानं घेते, त्या पानांवर काहीतरी लिहिण्याची सुरुवात करते. तितक्यात अद्वैत तिथेही डोकावून पाहतो काय करते. ती म्हणते काही नाही रे, मग टाइमपास करत आहे. आणि खाली आल्यानंतर तिला झोप येत नसते म्हणून ती खाली बसलेली असते आणि तिथेही तो तिला बघायला जात असतो, नक्कीच ही काहीतरी करत असेल. तिथेही ती म्हणते मी काहीही करत नाही आहे, तुझं काय असतं मध्ये मध्ये, मी रांगोळीच तर काढत आहे. तिने त्या पेजवरती रांगोळी काढलेली असती आणि त्याला ती मुद्दाम रांगोळी दाखवते, बघ मला ना सकाळी डिझाईन बनवायची असते ना, मी रात्रीच आठवून ठेवते कोणती डिझाईन बनवायची आणि कोणती नाही. अद्वैत वाकून पाहतो तर त्या पेजवर खरंच रांगोळी असते. म्हणजे आजही हिने डिझाईन बनवलेच नाही, मी हिला रंगे हात पकडू शकलो नाही असं अद्वैतला वाटू लागतं. बघता बघता सकाळ झाली. दुसऱ्या दिवशी सगळेजण हॉलमध्ये असताना कला तिच्या नवऱ्याला चहा देते. चहा दिल्यानंतर सरोजचा संताप होतो, तर ती म्हणते इथून पुढे माझ्या मुलाचं कुठलंही काम तू करायचं नाही, फक्त अंजूच करेल, अंजूच त्याला काय नको हवं ते सगळं पाहिल. हे बोलणं ऐकल्यानंतर कलाला वाईट वाटतं आणि कला एकही शब्द तिला उलटून बोलत नाही. हे सगळं हॉलमध्ये चालू असतं आणि तिला फडाफडा सरोज आबांसमोर बोलत असते, माझ्या पासून तू दूर राहायचं आणि त्याच्या कुठलंही काम तू करायचं नाही. तेव्हा रोहिणी मात्र सगळ्यांसमोर बोलते, हे कुठले नियम, बायकोने नवऱ्याची कामं करायची नाही असा नियम तर या घरात मी पहिल्यांदाच ऐकलेला आहे. मान्य आहे त्यांचं लग्न तुझ्या मनाविरुद्ध झालं आहे, पण बायकोने कुठले काम करायचं नाही, त्यांनी दोघांनी एकमेकांशी बोलायचं नाही, हे तर मला काही पटेना. तेव्हा आबांसमोर रोहिणी एकदम पॉईंटशीर बोलत असते आणि ती जे बोलत असते ते आबांनाही पटत असतं. आबाही म्हणतात की सरोज तू जे काय बोलते आहे ते फारच चुकीचं आहे.
आणि तू असं बोलायला नको होतं. आबांना फार राग आलेला असतो सरोजचा. एक बायको म्हणून तिला तू तिच्या नवऱ्याची काहीही कामं करायची नाही हे मला मान्य नाही. मला मान्य आहे हे लग्न दो सगळ्यांच्या मनाविरुद्ध झालं आहे, पण ते दोघंजण एकमेकांशी चांगलं वागणं, चांगलं बोलणं हे तुला का सहन होत नाही? तेव्हा आबा म्हणतात, तू सगळ्या घराला तर जोडून ठेवणारी किती आदर्श सून होती, पण आज तू तुझा सगळा मान माझ्यासमोर घालवून टाकलास. माझ्या नजरेत तुझी आज सगळ्या गोष्टींची किंमत शून्य होऊन गेली. कारण तू नवरा बायकोंना एकमेकांशी बोलू नका, एकमेकांच्या कुठल्याही कामात हातभार लावू नको असं सांगत आहेस, हे किती चुकीचं आहे. आणि एक सासू म्हणून तू असं वागणंही फारच चुकीचं आहे. आणि तुझं आत्तापर्यंत इतके दिवस झाले मी वागणं पाहतोय, तू कधीही अशी चुकीची वागली नाही असं आबा बोल बोलतात. आणि तिकडे मात्र कलाच्या डोळ्यातनं अश्रू येत असतात. कला रडायला लागते आणि आबा तिला म्हणतात, नक्की काय झालं आहे का, तुझ्या डोळ्यातनं एवढं पाणी का, तू ना कोणाकडे लक्ष देऊ नको असंही आबा म्हणत असतात. मग तिला फार वाईट वाटतं, आपण आपल्या मनातली गोष्ट कोणाला सांगू शकत नाही, काय घडलं तेही सांगू शकत नाही. आबा मात्र तिला विचारत असतात, नक्की काय झालं आहे का, तू माझ्यासमोर तुझं मन मोकळं करू शकते. पण कला आबांना सांगते, नाही आबा, काही झालेलं नाही, जर योग्य वेळ आलीच बोलण्याची त्या दिवशी मी नक्कीच बोलेल. आता सरोज म्हणते, ठीक आहे आबा, तुम्ही म्हणताय म्हणून मी माझा शब्द मागे घेते आणि माफीही मागते कलाची की मी तुला असं बोलायला नको होतं. आणि कला किती आश्चर्याने पाहत असते, माझ्याशी स काल वागले त्या किती वेगळं होतं ना, आज आबांसमोर किती वा वेगळं वागत आहे. आणि तिचं ते वा वेगळं वागणं खरंच तिला त्रासदायक वाटत असतं. खरंच यांचा चेहरा नक्की आहे तरी कोणता. सरोज मॅडम एक स्त्री असून माझ्याबद्दल असा विचार करते. आबांनाही फार वाईट वाटत असतं की माझी मोठी सून कधीही अशी वागली नाही आणि आज तिचं जे वागणं आहे तेही आबांना खटकत असतं. एक स्त्री म्हणून तू दुसऱ्या स्त्रीला असा कसं काही उल्लेख करून सांगू शकते की तू तुझ्या नवऱ्याच्या कुठल्याही कामात हातभार लावायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही आणि तुझं हे बोलणंही मला खरंच काहीच पटून नाही राहिलं असं सरोजला आबा फाडफाड बोलतात आणि निघून जातात. आबांना राग आलेला पाहून सरोज त्यांची माफी मागण्याचा प्रयत्न करते. आता सरोजला आबा नक्की माफ करतील का हे पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ शकू. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.